आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशभरातल्या सर्व चारचाकी वाहनांना येत्या 1 जानेवारी 2021 पासून फास्टॅगचा वापर करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि राजमार्ग मंत्रालयानं याबाबतची अधिसूचना जारी केली आहे. 1 डिसेंबर 2017 पूर्वी खरेदी केलेल्या प्रवासी आणि मालवाहतूक करणाऱ्या M आणि N या दोन्ही श्रेणीच्या वाहनांना हा नियम लागू असेल. अमेरिकेच्या अध्यक्षपदी जोसेफ आर. बायडन तर उपाध्यक्षपदी भारतीय वंशाच्या कमला हॅरिस यांची निवड निश्चित झाली आहे. राष्ट्रपती रामनाथ कोविंद तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोघांचं अभिनंदन केलं असून या दोघांबरोबर काम करताना दोन्ही देशातील संबंध आणखी दृढ होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. बिहार निवडणुकीच्या तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचं मतदान काल झालं. या टप्प्यात 15 जिल्ह्यातल्या 78 मतदारसंघात सरासरी 55.22% मतदानाची नोंद झाली. सर्व तीनही टप्प्यातल्या मतदानाची मतमोजणी येत्या मंगळवारी 10 नोव्हेंबरला होणार आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची योग्य ती खबरदारी घेऊन 9वी ते 12वी पर्यंतच्या शाळा सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिले आहे. काल दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून झालेल्या बैठकीत ते बोलत होते. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी या बैठकीत बोलताना शाळा दररोज 4 तासिकांची असेल, त्यात फक्त विज्ञान, गणित आणि इंग्रजी हे तुलनेनं कठीण विषय शिकवले जातील, बाकी विषयांसाठी ऑनलाईन वर्गांची सुविधा असेल असं स्पष्ट केलं. शाळा सुरू होण्यापूर्वी 17 ते 22 नोव्हेंबर या दरम्यान सर्व शिक्षकांची RTPCR चाचणी स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून करून घेतली जाईल. 23 नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं तापमान तपासण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिली. कोरोना विषाणू संसर्ग वाढीचा दर तसंच मृत्यूदर कमी होताना दिसत असला तरी गाफील न राहता दुसऱ्या लाटेचा मुकाबला करण्याची तयारी राहू द्या असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. राज्यातील सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे काल मुख्यमंत्र्यांनी संवाद साधून कोविड संदर्भात उपाययोजनांचा आढावा घेतला. पत्रकार अर्णब गोस्वामी यांच्या संदर्भात अलिबाग जिल्हा सत्र न्यायालयात सुरू असलेली सुनावणी काल स्थगित करण्यात आली. आता पुढची सुनावणी 9 नोव्हेंबरला होणार आहे. अन्वय नाईक यांच्या आत्महत्या प्रकरणी अर्णब सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. गोस्वामी यांच्या न्यायालयीन कोठडीच्या आदेशाला आव्हान देत रायगड पोलिसांनी सत्र न्यायालयात पुनर्निरीक्षण अर्ज दाखल केला आहे. यावर अर्णब गोस्वामी, फिरोज शेख आणि नितेश सारडा यांचे वकील उद्या युक्तिवाद करतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.